चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती आहे. या दिवशी मारुतीरायांचं पूजन, सेवा, उपाय, त्यांच्या आवडतीची कोणती वस्तू आहे ती आपल्याला या दिवशी अर्पण करायची आहे ते सांगते. पूजन दिवसभरामध्ये केव्हाही मंदिरात जाताना 11 काळे उडीद, चमेलीचं तेल, शेंदूर, रुईच्या फुलांची माळ हे घेऊन जावं. सर्व मारुतीरायांना अर्पण करावं. नैवेद्य मंदिरात जाताना गव्हाच्या पिठाच्या 5 चांदक्या करून त्याला तूप लावावं. चांदक्या करून त्याचा काला तयार करावा. तयार केलेला काला मारुती मंदिरात अर्पण करायचा. मारुतीरायांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यातील जे दुःख अडचणी आहे ते नाहीसं होऊ द्या. काला आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. उपाय एखाद्या कामात यश येत नसेल, अडचणी येत असतील, काम पूर्ण होत नसेल तर या दिवशी गूळ, चणाडाळ, 11 काळे उडीद हे सर्व एकत्र करून हनुमान रायांना अर्पण करावं. रायांना प्रार्थना करा की ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या शक्य होऊ द्या, संकट अपयश चालू आहे त्यात यश येऊ द्या. सेवा कोणत्या कराव्यात? या दिवशी 7 वेळा रामरक्षा, 7 वेळा मारुती स्तोत्राचं पठण करावं. शक्य नसेल तर किमान 1 वेळा तरी म्हणावं. सेवा तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. तसंच हनुमान चालिसा पण म्हणावी. गोरगरिबांना केशरी रंगाचं दान करावं.